माननीय मुख्याध्यापक, आमचे सगळे शिक्षक, मित्र मैत्रिणी आणि माझे लहान लहान सर्व मुलं, सगळ्यांना माझा नमस्कार. आज तुम्हाला जीवनामध्ये आपल्या जीवनमूल्य म्हणजे आपण मोठं झाल्यानंतर आपण कसं वागायचं, काय वागायचं, ही जी शिक्षा आहे आपल्याला लहानपणी आपल्या शाळेपासूनच मिळते. याला जीवनमूल्य म्हणतात. हे जीवनमूल्य आपल्या आयुष्यामध्ये खूप आवश्यक असतात आणि हे आपल्याला शाळेव्यतिरिक्त कुठेही मिळणार नाहीत. काही जीवनमूल्य मी तुम्हाला सांगणार आहे जे खूप सोपे आहेत आणि तुम्ही ते करतात, त्याच्यात फक्त थोडा तुम्हाला बदल करायचा आहे. जीवनमूल्य म्हणजे आपली नीती, व्यवहारशास्त्र, आपण समाजामध्ये एकमेकांशी कसं वागतो, कसं बोलतो याला खूप महत्त्व आहे. आणि त्यालाच आजकाल नॅशनल एज्युकेशन पॉलिसी तुम्हाला माहिती आहे, त्याच्यासुद्धा त्याचा समावेश आता केलेला आहे आणि त्याला सॉफ्ट स्किल्स असं इंग्रजीमध्ये म्हणतात. तर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी शाळेमध्ये शिकायच्या असतात. छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे आपण वक्तशीरपणे शाळेत कसे यावे हे तुम्हाला शाळा शिकवते, कोणीही शिकवत नाही. तर जेव्हा तुम्हाला उशिरा आल्यानंतर जर शिक्षा मिळते याचा अर्थ तुम्ही शिकतात की आम्हाला कोणतंही काम वेळेवर केलं पाहिजे. समझ में आ रहा है? थोड़ा रिस्पॉन्स दीजिए, नहीं तो मुझे लगता है मैं और किसी के सामने बात कर रही हूँ. दुसरं म्हणजे खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत की आपल्या देशाबद्दलची आम्हाला खूप मोठी देशाबद्दलचं प्रेम आहे, हे आपण कशामध्ये व्यक्त करू शकतो? रोज आपल्याला जेव्हा राष्ट्रगान होतो, इथे महात्मा लोकांची पुण्यतिथी आणि साजरी केली जाते, त्याच्यातून आपण आपल्या देशाची भक्ती, देशाचं प्रेम हे आपण व्यक्तित प्रतीत करतो आणि ते आपल्याला मनामध्ये ठेवायचं असतं. त्याच्यानंतर एकमेकांशी कसं बोलायचं, काय बोलायचं हे आपण शाळेतच शिकतो. तर ते तुम्ही चांगलं समजून घ्यायचं आहे. आणि ही जी प्रगती आहे तुमच्या पुढच्या आयुष्याचा बेस यानी की पाया तुम्हाला आपल्या शाळेत आणि इथेच मिळणार आहे. त्यासाठी फक्त तुमचे डोळे उघडे ठेवायला पाहिजे. डोळे उघडून जर तुमचे आई वडील किंवा शाळेमधले शिक्षक कसे बोलतात, कसे वागतात एवढं जरी तुम्ही बघितलं, काही दिवसांमध्ये तुम्ही त्यांचं अनुकरण केलं तर तुम्ही एक देशाचे चांगले नागरिक बनू शकता. त्यानंतर स्त्री पुरुष समानता, ये हे सगळ्यांना माहिती आहे की शाळेमध्ये मुलं आणि मुली समान असतात, पण ती सुद्धा शिक्षा तुम्हाला शाळेमध्येच मिळते आणि ते तुमच्या पूर्ण आयुष्यामध्ये तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, डोक्यात ठेवायचं आहे की आम्ही त्यांच्यामध्ये कधीही भेदभाव करायचा नाही. हे सुद्धा शाळेतच शिकवतात. त्यानंतर समप्रतिष्ठा, इंग्लिश में उसको डिग्निटी ऑफ लेबर बोलते हैं, ये भी हमें स्कूल में ही सिखाया जाता है. कोई भी काम करना बुरा नहीं होता है, खाली वो काम को मतलब त्या कामासाठी आपण फक्त आपले पूर्ण श्रम, आपले बलिदान आणि पूर्ण तन मन धनाने ते जर काम केलं, तुमच्यासाठी अभ्यास हे मोठं काम आहे, ते जर तुम्ही केलं तर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही खूप मोठे होऊ शकता. अशा अजून नीटनेटकेपणा शाळेमध्ये तुम्हाला शाळेत नेहमी म्हणतात, देवरे मॅडम नेहमी म्हणते की अरे अच्छे से आ जाओ, साफ सुथरा होना चाहिए ड्रेस, आपका शूज अच्छा होना चाहिए, पॉलिश होनी चाहिए. कहाँ सीखते हैं हम ये? स्कूल में सीखते हैं. और यही आदत हमें हमारे लाइफ में आगे लेके जा सकती. जैसे आप अभी रह रहे हो वैसे ही आदत आपको लगती है. आपको बहुत बड़ा बनना है तो आज से साफ सुथरा और अच्छा रहना सीख लो. फिर बड़े होने के बाद अपने आप वही आदत, तीच सवय तुम्हाला पुढे लागते आणि तुम्ही नक्की कोणीतरी मोठे होऊन आणि त्या सवयीचा तुम्हाला खूप फायदा होतो. त्यानंतर संवेदनशीलपणा हा जो आहे, कोणाला लागलं, कोणी पडलं, हम उसका आपण त्यांना असंच सोडून निघून जातो का? नाही. आपण म्हणतो मॅडम ह्या मुलाला त्याने मारलं, याला लागलंय. आपण काय करतो, नर्स मॅडमकडे जातो, घेऊन जातो, डेटॉल लावतो. ह्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत आपण शाळेमध्ये शिकतो. आणि तुम्हाला शाळा म्हणजे 6 तास 20 मिनिटं पूर्ण आयुष्य तुमचं बदलू शकतं, घडू शकतं चांगलं. याच्यासाठी शाळा खूप महत्त्वाची आहे आणि हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. बोलण्यासाठी तर खूप काही आहे, पण मी तुम्हाला माहिती आहे मराठीमध्ये कविता पण करते, एक छोटीशी कविता म्हणते आणि ह्या दोन्ही पुस्तकांमध्ये माझ्या नावाच्या 10-10 कविता आहेत. ही दोन्ही पुस्तकं मी आपल्या शाळेला लायब्ररीसाठी देऊ इच्छिते. त्यातली एक कविता फक्त तुमच्यासमोर मी म्हणून दाखवते आणि माझं वक्तव्य संपवते. एक कविता जी गणित यानी कि मैथमेटिक्स के लिए बारे में मैं सोचती थी, क्योंकि मुझे मैथ्स ये सब्जेक्ट बहुत अच्छा लगता है. त्याच्यासाठी मी आपलं जीवन आणि मॅथमॅटिक्स, गणित कसं एकत्र आहे त्याच्यावर कविता केली आहे. जीवन असते एक गणित, त्याचेही सूत्रे होतात निकामी. जीवन कधी असते प्रमाणी, यात प्रमेये ठरतात कुचकामी. करूया दुःखाची वजाबाकी अन सुखाची बेरीज करूया, व्यथा वेदनांना भाकूया की चला आनंदाचा गुणाकार करूया. मोठ्या नंबराने मित्र जोडूया, एकमेकांबरोबर मार्गक्रम करूया, वाईट सवयींना सोडून देऊया, आदर्श संस्कार मनी धरूया, आदर्श संस्कार मनी धरूया. जीवनात पुढे जाताना अपार कष्ट झेलूया, ध्येय स्वतःचे गाठताना इतरांनाही सोबत घेऊयात, इतरांनाही सोबत घेऊयात. खूप खूप धन्यवाद मला मराठीमध्ये ऐकल्या.